नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजार, नागपूर टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी चार हजार रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट संगमनेर मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, हिंगणा मार्केट असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, चंद्रपूर असेल. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया आजचा टोमॅटो बाजारभाव, आज कोणत्या मार्केटमध्ये किती सरासरी बाजारभाव आहे, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि ॲव्हरेज बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये सरासरी वीस ते चाळीस रुपयाचा बाजारभाव आपल्याला टोमॅटोला पाहायला मिळत आहे. सगळ्यात जास्त मार्केट जे रेट आहे पनवेल या ठिकाणी चाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी पंचवीस ते पस्तीस रुपयापर्यंत ॲव्हरेज बाजारभाव सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतो. <clears throat> चला तर बघूया महाराष्ट्रातील आजचा top quality tomato market rate. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे नागपूर मार्केट, पाचशे साठ क्विंटल अवकाली दोन हजार ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर वीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत नागपूरचा बाजारभाव पाहायला मिळतो. पाचशे साठ क्विंटलची आवक नागपूर या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे संगमनेर मार्केट. संगमनेर मार्केटमध्ये तीनशे सत्तर क्विंटल अवकाली सहाशे रुपये ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केटमध्ये सरासरी दर सहा रुपये ते बावीस रुपयापर्यंत संगमनेर मार्केटचा बाजारभावाचा अपडेट आहे. पुढील मार्केट आहे कोल्हापूर मार्केट. कोल्हापूरमध्ये तीनशे दोन क्विंटल अवकाली एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते पंधरा रुपयापर्यंत आहे. पनवेल मार्केट सातशे चाळीस क्विंटल अवकाली तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल टॉप क्वालिटी मार्केटचा आजचा दर पनवेलमध्ये सर्वाधिक दर तीस ते चाळीस रुपयापर्यंत आहे. पुणे मार्केट बाराशे चोवीस क्विंटल अवकाली एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे शहरामध्ये सरासरी दर दहा ते वीस रुपयापर्यंत पुणे या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट. चंद्रपूर मार्केट पाचशे क्विंटल अवकाली एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते वीस रुपयापर्यंत आपल्याला चंद्रपूर या ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर पंधराशे रुपये, पुणे मांजरी पंचवीसशे रुपये, पंढरपूर चौदाशे रुपये, पुणे दोन हजार रुपये, पुणे खडकी एक हजार रुपये, पुणे पिंपरी सोळाशे रुपये, बारामती जवळची पंधराशे रुपये, पनवेल चार हजार, भुसावळ दोन हजार रुपये प्रति क्विंटल आजचा टॉप क्वालिटी बाजारभावाचे अपडेट आहे.